मनोज जरांगे पाटील यांनी तुझं नाव कधी घेतलेलं नाही, तुला ते कॉम्पिटिटर समजत नाही. एकतर तू तुझा मतदारसंघ जो सांगोला आहे तिथं उभं राहून दाखव, नाही तर मी माझा माझं गाव आहे सिल्लोड, त्या सिल्लोडमधून मी उभं राहायला तयार आहे, तू माझ्या सिल्लोडच्या मतदारसंघामध्ये येऊन दाखव. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कुठलाही मतदारसंघ हाकेने निवडायचा आणि हा सचिन हावळे पाटील कुठल्याही मतदारसंघात त्याचा चॅलेंज ऍक्सेप्ट करायला तयार आहे.
अ, काय सांगाल एकंदरीत जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचा जो लढा सुरू झाला त्या लढ्यामध्ये सुरुवातीला छगन भुजबळ आपल्याला पाहायला मिळाले, त्याच्यानंतर अनेक काही नेते पाहायला मिळाले, पण मात्र आता लक्ष्मण हाके हे सुद्धा मैदानात उतरले. या गोष्टीकडे कसं बघता?
सर्वांना जय शिवराय. आपण बघितलं असेल, जसं तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेतलं, आज ओबीसी नेते जे होते जे जरांगे पाटलाला आणि मराठा आरक्षणाला विरोध करत होते, हे जे मोठमोठाले ओबीसी नेते होते त्यांनी विरोध करणं बंद केलेलं आहे. कारण ज्या म्हणजे समा मराठा समाजाच्या जवळजवळ चोपन्न पंचावन्न लाख नोंदी सापडल्या आणि एवढा पुरावा आणि हैदराबादमध्ये ज्या नोंदी सापडल्या, हैदराबाद गॅजेट जे जे लागू करण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे, तर हे सापडल्यामुळं जे प्रगल्भ ओबीसी नेते आहेत, सगळे जेवढे नेते आहेत ते प्रगल्भ आहे आणि त्यांना कळून चुकलेलं आहे की मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसीतच आहे, म्हणून त्यांनी विरोध करणं बंद केला. पण हे हाके जे आहेत, आता हे हाके स्वतःला धनगर नेते म्हणवतात आणि यांना हे लक्षात येत नाही की मराठे धनगर आरक्षणाच्या बाजूने आहेत. मराठे मराठ्यांच्या म्हणजे मनोज जरांगे पाटलाची भूमिका आहे की धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून धनगर समाज हे आमच्या पाठीशी आहे, त्या हाकेंच्या मागं कुणी नाही. म्हणून त्यांना काय झालं, ओबीसीचा कळवळा आला, त्यांना तिथं आणून बसवण्यात आलेलं आहे, त्यांना इम्पोर्ट केलेलं आहे, पण त्यांना त्यांचा धनगर समाज मानत नाही. आणि तुम्ही जर बघितलं तर त्यांच्या आंदोलनाला ओबीसी लोकांनी पाठ फिरवली, त्यामुळं त्या ठिकाणी मोजकेच लोक म्हणजे आमच्याकडे जे ताडपत्री आथरणारे जे चटाया आथरणारे लोक होते तेवढेच लोक त्यांच्या उपोषणाला बघितले तुम्ही.
जर आपण पाहिलं तर आता विधानसभा निवडणुका जवळ आहेत, कुठेतरी लक्ष्मण हाके हे मनोज जरांगे पाटील यांना चॅलेंज करू शकतात की तुम्ही सुद्धा विधानसभा लढा.
अरे ते काय चॅलेंज करणार आहे, त्यांना कोण ओळखतं? त्यांचा जो मतदारसंघ आहे सांगोला, आणि सांगोल्याचे आमदार आहेत विद्यमान शहाजी बापू पाटील, जे काय झाडी काय ढोंगरवाले जे आमदार आहेत ते त्यांच्याच मतदारसंघातून येते. आणि त्यांचा एक इंटरव्ह्यू सगळ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. त्यांनी त्यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं होतं लक्ष्मण हाकेबद्दल काय सांगाल, तर ते म्हणले अरे मी गणपतीच्या मंदिरात आलेलो, काय सकाळी सकाळी नाव घेतलं, म्हणजे त्यांनी त्यांचा त्यांची चव दाखवली होती. तीनशे सत्तर मतदान त्यांना पडलेलं आहे हाकेंना, असं ह्या त्या शहाजी बापू पाटीलनी सांगितलेलं आहे. मी हे काय जरांगे पाटलाला चॅलेंज करते, अरे जरांगे पाटील तुम्हाला विचारतच नाही. म्हणजे तुम्ही एक सर्वसामान्य नेते म्हणा आणि मी एक सर्वसामान्य नेता, जरांगे पाटलाची बराबरी जे तुमचे मोठमोठाले नेते ज्यांनी तुम्हाला बसवलं त्यांच्या विरोधात जरांगे पाटील जाऊ शकतेत, बोलू शकतेत, तुमची लायकी नाही. हा, तुम्ही तुमच्यात जर दम आहे तर तुमचा सांगोला मतदारसंघ आहे ना, त्या सांगोला मतदारसंघामध्ये हा सचिन हावळे पाटील उभा राहायला तयार आहे. तुमचं डिपॉझिट जप्त करून दाखवतो. नाही तर तुम्ही जसं वडीगोद्रीला सांगोल्याहून येऊन वडीगोद्रीला विरोधात बसले, या मी सिल्लोडचा आहे, माझं गाव सिल्लोड आहे, सिल्लोड मतदारसंघामध्ये या, तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, तुमचं डिपॉझिट मी जप्त करून दाखवतो. तुम्ही जरांगे पाटलाला काय चॅलेंज करता, या तुमचं चॅलेंज मी ॲक्सेप्ट करतो.
पण सिल्लोडमधून तर विद्यमान आमदार अब्दुल सत्तार हे पुन्हा एकदा त्यांना तिकीट मिळणार आहे, कारण ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत सध्या, शिंदे गटाकडनं त्यांना तिकीट मिळेल. मग या ठिकाणी तिरंगी लढत होईल का?
सिल्लोडचे आमदार अब्दुलजी सत्तार साहेब हे आत्ताच नुकतंच मनोज जरांगे पाटील यांना दवाखान्यात येऊन भेटून गेले आणि त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील हे माझे चांगले मित्र आहेत, माझे आणि त्यांचे ऋणानुबंध आहे, त्यांच्या तब्येतीची मला काळजी आहे, त्यामुळं ते तिथं आले होते दवाखान्यामध्ये. आणि त्यांना मराठा समाज जसं धनगर समाज आरक्षणाच्या पाठीशी आहे तसं मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या पाठीशी आहे, त्यामुळं सत्तार साहेब जरांगे पाटलाला मानतात. आणि म्हणजे जरांगे पाटील यांनी जर अब्दुल सत्तार साहेबाला सांगितलं की एवढ्या वेळेस आमचा एक सर्वसामान्य दगड धोंडा सिल्लोडमधून उभं राहू द्या आणि तुम्ही माघार घ्या, तर ते घेऊ शकतात. कारण त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की मी मनोज जरांगे पाटील माझ्या जवळचे मित्र आहेत आणि मी त्यांना भेटायला आलो, कारण त्यांचे ऋणानुबंध चांगले आहेत. त्यांनी स्पष्ट तुमच्या चॅनलवर तुम्ही त्या बाईटमध्ये बघू शकता आणि त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटील माझ्या पाठीशी आहे.
म्हणजे जशी चॅलेंज तुम्ही आता लक्ष्मण हाकेंना करताय की मी तुमच्या मतदारसंघात येऊन लढवतो लढतो आणि तुमचं डिपॉझिट जप्त करतो, तसं तसं चॅलेंज तुम्ही परत एकदा हाकेंना करताय का की सिल्लोडमध्ये या, जो माझा होमटाऊन आहे आणि तिथून तुम्ही माझं डिपॉझिट जप्त करून दाखवा?
दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मी वेळोवेळी सांगतो, मनोज जरांगे पाटील यांनी जर लढाईची भूमिका घेतली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मी स्टार प्रचारकच्या भूमिकेत राहीन. पण जर ह्या हाकेसारखे माणसं म्हणजे जे आत्ता मार्केटमध्ये आले ते माणसं येऊन जर जरांगे पाटलाला चॅलेंज करत असतील तर हा सर्वसामान्य जरांगे पाटलाचा कार्यकर्ता सिल्लोड मतदारसंघामधून हाकेच्या विरोधात उभं राहायला तयार आहे आणि डंके की चोट पर सांगतो, त्याचा डिपॉझिट मी जप्त करून दाखवतो. आणि त्या माझ्या पाठीशी सिल्लोडचे विद्यमान आमदार सत्तार साहेब बी राहतील, म्हणजे कारण ते त्यांचे आणि जरांगे पाटलाचे ऋणानुबंध आहे आणि जरांगे पाटलांनी त्यांना सांगितलं ते एखाद्या वेळेला ते माघार घेऊ शकतात आणि या हाकेला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ.
जर आपण पाहिलं तर जेव्हा जरांगे पाटलांची भेट अब्दुल सत्तारांनी घेतली तेव्हा ते म्हणले की ते माझे मित्र आहेत, ते मला पडू देणार नाही.
हा हा तुम्ही त्या बाईटमध्ये बघून घ्या, सगळ्या याच्यावर आलेलं आहे. आणि मी त्या दिव त्या दिवशी ते बघितलं की अब्दुल सत्तार साहेब म्हणतात ते खुर्चीवर उठवत होते आणि पत्रकारांनी त्यांना म्हणले अहो साहेब दमाने पडताल, तर त्यांनी असं सांगितलं होतं की नाही नाही मी पडणार नाही कारण माझ्या पाठीशी मनोज जरांगे पाटील आहे. त्याच्यामुळं आणि अब्दुल सत्तार साहेब हे अजिंक्य आहेत. सिल्लोड मतदारसंघ म्हणजे म्हणजे माझ्या मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार आहेत आणि पालकमंत्री आहेत आणि ते अजिंक्य, त्यांना ते पडू शकत नाही. पण जरांगे पाटलांनी त्यांना आदेश दिला की एवढ्या वेळेस माघार घ्या. तर आम्हाला वाटतंय की सत्तार साहेब माघार घेतील, कारण आम्हाला मराठा समाजासोबत मुस्लिम आरक्षणाचाही प्रश्न लावायचा आहे आणि ह्या हाकेसारख्याला जर चॅलेंज ॲक्सेप्ट केलं तर मतदानाचं विभाजन होऊ नये म्हणून एखाद्या वेळेला सत्तार साहेब माघार घेतील आणि सिल्लोडमधून मी या हाकेचं डिपॉझिट जप्त करून दाखवतो. हाकेला ओपन चॅलेंज आहे, त्यांनी माझ्या सिल्लोड मतदारसंघात येऊन उभं राहून दाखवतो.
सिल्लोडमध्ये तुमचं गाव आहे म्हणून तुम्ही त्यांना आव्हान देतात का महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघामध्ये आव्हान देऊ शकता?
सचिन हावळे पाटील हा हाडामासाचा कार्यकर्ता आहे, मनोज जरांगे पाटलाच्या तालमीत वाढलेला माणूस आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कुठलाही मतदारसंघ हाकेने निवडायचा, सचिन हावळे पाटील त्या मतदारसंघात जाऊन त्याचं डिपॉझिट जप्त करण्याची ताकद हे ठेवतो. पण त्याचं असं आहे की त्या त्यांनी त्याच्या मतदारसंघात उभं राहून दाखवा, त्याला तीनशे सत्तर मतदान पडले होते, मी उभा राहून दाखवतो, मी म्हणजे डिपॉझिट त्याचं जप्त करून दाखवतो. आणि महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ त्यांनी निवडायचा आणि हा सचिन हावळे पाटील कुठल्याही मतदारसंघात त्याचा चॅलेंज ऍक्सेप्ट करायला तयार आहे.
मग काही जणांना प्रश्न असा पडतो की मागच्या काही दिवसापासून तुम्ही म्हणत होते की मी स्टार प्रचारकाची भूमिका घेणार आहे, मग अचानक उभा राहण्याची भाषा तुम्ही आज बोलताय तर लोकांना प्रश्न पडतो.
नाही नाही त्याची मी बाईट बघितली. त्याने काय झालं, आतापर्यंत त्यांनी आमचे सगळे आंदोलन कॉपी केले, म्हणजे उपोषण कॉपी केले, पहिलं उपोषण केलं. आता मनोज जरांगे पाटील यांनी जे सहावं उपोषण केलं नऊ दिवसाचं, तेव्हाही त्यांनी विरोधात आपल्या बसला आणि त्यांनी आता चॅलेंज केलेलं आहे की जरांगे पाटील यांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवा, तर त्याची पात्रता नाही जरांगे पाटलाच्या विरोधात उभं राहायची. त्याच्यासाठी आम्ही काफी आहे. जरांगे पाटील हे विरोध करतील, तुला ज्यांनी बसवलं त्याला विरोध करतील, तुझी लायकी नाही. तुला आजपर्यंत बघितलं मनोज जरांगे पाटील यांनी तुझं नाव कधी घेतलेलं नाही, तुला ते कॉम्पिटिटर समजत नाही. हा मी एक हाडामासाचा कार्यकर्ता, मी तुमचं चॅलेंज ऍक्सेप्ट करतो. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये हा सचिन हावळे पाटील उभा राहायला तयार आहे. आणि एकतर तू तुझा मतदारसंघ जो सांगोला आहे तिथं उभं राहून दाखव, नाही तर मी माझा माझं गाव आहे सिल्लोड, त्या सिल्लोडमधून मी उभं राहायला तयार आहे. तू माझ्या सिल्लोडच्या मतदारसंघामध्ये येऊन दाखव, तो डिपॉझिट मी जप्त करून दाखवतो.